नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दोन हजार चोवीसमध्ये दीप अमावस्या चार ऑगस्ट रविवारी आहे. बहुतेकांना प्रश्न असा पडला आहे की अमावस्या दुपारी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी संपत आहे, तर मग दीपपूजन हे कधी करावं, सकाळी करावं की संध्याकाळी? तर पहा, दीप अमावस्या ही तीन तारखेला दुपारी चाली झ-, चालू झाली असून ही अमावस्या चार ऑगस्टला दुपारी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी संपत असली तरी देखील ही अमावस्या सूर्याने पाहिलेली असल्यामुळे संपूर्ण दिवसभर अमावस्या ही ग्राह्य धरली जाते. त्यामुळे आपण दीप अमावस्येला दीपपूजन हे संध्याकाळी करू शकतो. ज्या वेळेस अंधार होतो, दिवे लागणीचा टायमिंग असतो, तिन्ही सांजेचा टायमिंग असतो, त्यावेळेस आपण दीप अमावस्या करू शकतो. तरी देखील काहींना प्रश्न पडला असेल तर तुम्ही चार ऑगस्टला म्हणजेच रविवारी दीपपूजन हे सकाळी सूर्योदयापूर्वी करू शकतात किंवा संध्याकाळी तुम्ही सूर्यास्तानंतर करू शकतात. आता ज्यांना संध्याकाळी दीपपूजन करायचं नसेल त्यांनी सकाळी अकरा वाजेपर्यंत बारा वाजेच्या आतमध्ये दीपपूजन केलं तरी चालेल. फक्त तुम्हाला दीपपूजन करायचं आहे, दिवे प्रज्वलित तुम्हाला सकाळी करायचे नाही. ज्या वेळेस संध्याकाळी दिवे लागणीचा टायमिंग असतो, ज्यावेळेस संध्याकाळी अंधार पडतो त्यावेळेस तुम्हाला त्या दिव्यांमध्ये तेल घालून तुम्हाला ते दिवे प्रज्वलित करून त्या दिव्यांची हळदी कुंकू अक्षदा वाहून पुन्हा पूजा करायची आहे. तर पहा, तुम्ही हा संपूर्ण दिवस अमावस्येचा असल्यामुळे तुम्ही संध्याकाळी देखील दिव्यांची पूजाही करू शकतात. दीप अमावस्येला आषाढी अमावस्या असेही म्हटले जाते. या दिवशी दीपपूजन करून श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व दिले आहे. दीप अमावस्येला घरातील सर्व दिव्यांची पूजा केली जाते. लहान मोठे चांदीचे, पितळाचे, स्टीलचे जेही दिवे तुमच्या घरात असतील अशा दिव्यांना स्वच्छ करून दिव्यांची पूजा केली जाते. पूजा कशी करायची याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे संध्याकाळी लहान मुलांना देखील ओवाळले जाते, याचे देखील खूप सारे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे गटारी अमावस्येचं खरं नाव हे गतहरी अमावस्या आहे. बघा, पूर्वीच्या काळी लोक या दिवशी शेवटचा दिवस म्हणून मांसाहार करत असे आणि म्हणून त्यांनी या अमावस्येला gatari amavasya असं नाव पाडलं.
gatari amavasya हे नाव नसून ते गतहरी अमावस्या असं नाव आहे. गत आणि आहार या दोन शब्दांपासून बनलेला हा शब्द म्हणजे गताहार. गत म्हणजे गेलेला, म्हणजेच गताहाराचा अर्थ त्यागलेला असा होतो, त्यागलेला आहार असा होतो. श्रावण महिन्यात मद्यपान, मांसाहार अशा गोष्टी वर्ज्य असतात. याशिवाय श्रावण महिन्यात आपण यातील काहीही खात नाही. त्याचप्रमाणे दीप अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातील दिव्यांची पूजा करत असतो, आपल्या घराची साफसफाई करत असतो, आपल्या घरातील किचन, किचन ओटा, गॅस, किचनची स्टाईल या सर्व वस्तू आपण स्वच्छ करत असतो. येणाऱ्या श्रावण महिन्याची आपण ही तयारी करत असतो. म्हणून या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नसतो. या वर्षी रविवारी ही अमावस्या आली आहे आणि लगेच दुसऱ्या दिवशी श्रावणी सोमवार हा पडत असल्यामुळे आपण या दिवशी चुकूनही मांसाहार करू नये. तुम्ही जरी रविवार असला किंवा गटारी किंवा गतहरी अमावस्या असली म्हणून मांसाहार जरी केला तरी तुम्ही सोमवारी जरी डोकं धुवून उपवास व्रत केला तरी त्याला काही अर्थ राहत नाही, कारण आपण जो मांसाहार केलेला आहे तो आहार आपल्या शरीरात तसाच राहत असतो. त्यासाठी आपण चुकूनही या अमावस्येला मांसाहार करू नये. अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी भरपूर अशा सेवा करत असतो, माता लक्ष्मीची पूजा करत असतो, दिव्यांची पूजा करत असतो. मांगल्याचं प्रतीक म्हणून आपण या दिवशी दिव्यांची पूजा करत असतो. या दिवशी आपण या गोष्टी करत असल्यामुळे आपण चुकूनही या दिवशी मांसाहार हा करू नये आणि दिव्यांची पूजा तुम्ही संध्याकाळी जरी केली तरी चालणार आहे. दिव्यांची पूजा करून तुम्ही दिव्यांना लाया आणि गूळ याचा नैवेद्य दाखवू शकतात आणि या दिव्यांसाठी जे कणकेचे दिवे तुम्ही बनवणार आहात ते कणकेचे दिवे तुम्ही दुसऱ्या दिवशी पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा गाईला खायला द्या किंवा त्याचा एक गोळा करून तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवा, जेणेकरून कीटक मुंग्या येऊन ते पीठ खाऊन जातील.